मला आता जगायचं नाही, जगण्याची इच्छाच नाही. एखादा अडचणीत सापडलेला व्यक्ती साहजिकच असं बोलून जातो. एका व्यक्तीनं आपल्या मुलासमोर असंच म्हटलं आणि पुढच्या क्षणी मुलानं आपल्या वडिलांना कायमचं संपवलं. प्रकार काय घडला होता पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडली आहे राजस्थानच्या डुंगरपूरमध्ये. एकोणीस मार्च रोजी सायंकाळी मुलगा चुन्नीलाल आणि वडील राजेश हे घरात होते. वडील राजेश यांनी मुलाला पोटात दुखत असल्याचं सांगितलं. मी आजारी आहे, तुझी आईही नाही, आता मला जगायचं नाही. वडिलांचं हे बोलणं ऐकून मुलगा पुढे आला आणि त्यांनी घरात पडलेली काठी उचलून वडिलांच्या डोक्यावर मारली. त्यामुळे वडील यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वडिलांच्या मृत्यूनंतरही मुलाला दया आली नाही. तो मृतदेहावर जवळ बसून राहिला. मुलाच्या डोळ्यातून अश्रूही आले नाहीत. त्यानंतर रात्री उशिरा त्यानं घराच्या एका कोपऱ्यात चार फूट खोल खड्डा खणला. त्यानंतर वृद्ध वडिलांचा मृतदेह उचलून खड्ड्यात टाकला. हा खड्डा पुन्हा मातीनं भरला, जेणेकरून कुणाला सुगावा लागणार नाही. वडील मुलाला म्हणाले होते की माझ्या पोटात दुखत आहे, मला जगायची इच्छा नाही. मुलानं डोक्यावरती काठीनं वार करे वार केलेले आहेत. वडिलांच्या निर्घृण हत्येनंतर आरोपी मुलगा चुन्नीलाल दोन दिवस गावभर बेधडकपणे फिरत होता, जणू काही घडलंच नाही. तो त्या घरात एकटाच स्वयंपाक करायचा आणि वडिलांचा मृतदेह ज्या ठिकाणी पुरला होता त्या ठिकाणी बसून जेवायचा. दोन दिवस त्याचे वडील दिसले नाहीत तेव्हा त्याचे इतर भाऊ पप्पू आणि दिनेश यांनी चुन्नीलालला त्याबाबत विचारणा केली. भावांनी विचारल्यावर चुन्नीलालनं त्यांना वडिलांना मारून टाकल्याचं देखील सांगितलं. त्यानंतर भावांनी पोलिसांना ही माहिती दिली आणि नंतर खड्डा खोदून मृतदेह बाहेर काढण्यात आला.